SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येत्या 3 ऑगस्ट रोजी होणार लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे, SPN news Nashik, आवाज नाशिकचा, येत्या 1 ऑगस्ट रोजी आपला तिसरा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्याच अनुषंगाने दरवर्षी सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्याची परंपरा कायम ठेवत यावर्षीही लोककल्याण गुणगौरव पुरस्काराचे वितरण दिनांक 3 ऑगस्ट रोजी शिंपी समाज हॉल, सातपूर कॉलनी या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा पुरस्कार सोहळा सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. तसेच यावेळी 100 ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्रीचे वाटप देखील या प्रसंगी होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन SPN न्यूजमार्फत करण्यात येत आहे. चला तर मग बघूया आजचे पुरस्कारार्थी. पहिले पुरस्कारार्थी आहेत दिनेश आप्पा गायकवाड. दिनेश गायकवाड हे सातपूरला ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक नागरिकांना सेवा पुरवीत असतात. तसेच शासकीय कामासाठी लागणारे कागदपत्रे अल्प दरात तयार करून देतात. याचीच दखल घेत SPN न्यूजमार्फत त्यांना यावर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. दुसरे पुरस्कारार्थी आहेत डॉक्टर सुजित मांडगे. डॉक्टर सुजित मांडगे हे सातपूर कॉलनी येथील रहिवासी असून नाममात्र तपासणी फीमध्ये रुग्णांना सेवा देत असल्याकारणाने त्यांना देखील यावर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. तिसऱ्या पुरस्कारार्थी आहेत सौ आशा भंदुरे. सौ भंदुरे या महात्मा फुले समता परिषदेच्या अध्यक्ष असून महिलांचे अनेक प्रश्न ते या माध्यमातून सोडवत असल्याकारणाने त्यांना देखील या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. चौथे पुरस्कारार्थी आहेत श्री अर्जुन धोत्रे. एकनिष्ठतेची मिसाळ बनलेले एकनिष्ठ शिवसैनिक अशी त्यांची ख्याती असलेले अर्जुन धोत्रे यांचे सामाजिक कार्य देखील वाखाणण्याजोगे आहे. त्याच अनुषंगाने त्यांच्या एकनिष्ठतेबद्दल त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. पाचवे पुरस्कारार्थी आहेत श्री अझर शेख. अझर शेख हे नीळधारा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजेच NSF या संस्थेच्या माध्यमातून अनेक गरजू नागरिकांची सतत मदत करत असतात. कोविड काळात देखील या संस्थेने केलेले कार्य विसरून चालता येणार नाही. त्याच अनुषंगाने नीलधारा सोशल फाउंडेशन व संस्थापक अध्यक्ष अझर शेख यांना या वर्षीच्या लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. सहावे पुरस्कारार्थी आहेत श्री विवेक नांदुर्डीकर. नांदुर्डीकर यांचे सातपूरला लॉन्ड्री व्यवसाय आहे, परंतु त्यांनी आदिवासी पाड्यावरती जाऊन मंदिर उभारणीसाठी जे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे, अशा धार्मिक वृत्ती ठेवणाऱ्या व्यक्तीचा देखील यावर्षी लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. तरी सातपूरमधील SPN news नाशिकवर प्रेम करणारे आणि सर्व दर्शकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन या निमित्ताने करण्यात येत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.